शादी का लड्डू जो खाए वो पछताए और ना खाए वो भी ललचाए, असं म्हटलं जातं. मात्र पंजाबच्या कपूरथळा येथून एक हैराण करणारी घटना समोर आली आहे, जिथे 8 वेळा लग्न केलेली एक महिला जेलमध्ये गेली आहे आणि तिने तुरुंगातच 9वं लग्न देखील केलंय. 8 लग्न केल्याच्या आरोपाखाली ही महिला जेलमध्ये आहे, मात्र तिथेच तिने आणखी एकाशी लग्न केलंय. या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आल्यावर पोलीस याचा तपास करतायत. या आरोपी महिलेविरोधात याआधीच 8 लग्नांचे आणि फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत आणि याच कारणामुळे ती कपूरथला तुरुंगात कैद आहे. मात्र तिथे त्या तुरुंगात जाऊनही तिला काही फरक पडलेला नाही. मिळालेल्या माहितीनुसार तुरुंगात असताना देखील या महिलेनं एका तरुणाला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवून त्याच्याशी लग्न केलंय. त्यामुळे तिचं हे 9वं लग्न आहे. आता तिने ज्याच्याशी जेलमध्ये लग्न केलं तो युवकही आधीपासूनच विवाहित होता. या प्रकरणी त्या युवकाच्या पहिल्या पत्नीनं पुढे येऊन पोलिसात तक्रार केल्यावर पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे व हे प्रकरण समोर आलंय. आरोपी महिला तिच्या पतीला त्रास देत आहे. पीडित महिलेनं असं सांगितल्यामुळं तिनं अमृतसर पोलिसांकडे जाऊन हा प्रकार कथन करत बाजू मांडली आहे. या प्रकरणी लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी अशी मागणीही तिनं केली आहे.